संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर आज 13 जुलै 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे शाईफेक करण्यात आली आणि त्यांना काळं फासण्यात आलं. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारण आणि सामाजिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथे एका कार्यक्रमासाठी गेले असताना शिवधर्म फाउंडेशनच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोरांनी गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलं आणि त्यांच्यावर शाईफेक केली. यावेळी त्यांना धक्काबुक्की करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. स्वामी समर्थांबद्दल अपशब्द वापरल्याचा आरोप करत हे कृत्य करण्यात आल्याचं हल्लेखोरांनी म्हटलं आहे. तर प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याने शिवधर्म फाउंडेशन आक्रमक झाले होते. या घटनेनंतर प्रवीण गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना हा त्यांच्या हत्येचा कट असल्याचा आरोप केला आहे. त्यांनी ह्या हत्येला पूर्णपणे सरकार जबाबदार असल्याचं म्हटलं आहे. या घटनेचा विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या हल्ल्याचा निषेध करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्रात राजकीय आणि सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.